बदलापूरमधील शिशुवर्गात शिकणाऱ्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली. या घटनेच्या निषेधार्थ आज काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीने कल्याण तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढला. महिला जिल्हाध्यक्ष कांचन कुलकर्णी यांच्या पुढाकाराने शहराच्या पश्चिम भागातील घास बाजारातून निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मुस्लिम महिला, तरुण तरुणींनीही मोर्चात मोठ्या संख्येने सहभाग घेतला. आरोपीला फाशीची शिक्षा द्या, आम्हाला न्याय हवा आहे, या घोषणा मोर्चेकरी जोराने देत होते. या मोर्चात माजी नगरसेवक काशिफ तानकी हे देखील सहभागी झाले होते. तहसील कार्यालयाजवळ मोर्चाची सांगता झाली. यावेळी शिष्टमंडळाने तहसीलदारांना एक निवेदन सादर केले. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणी जलदगती न्यायालयात चालवण्यात यावे, आरोपीला मदत करणाऱ्यांच्या विरोधातही कठोर कारवाई केली जावी अशी मागणी करण्यात आली आहे. संतप्त आंदोलकांची मागणी आणि भावना राज्य आणि केंद्र सरकारला पोहोचवण्यात याव्यात अशी मागणी केली. यावेळी तहसीलदाराची शिष्टमंडळाची मागणी सरकार दरबारी पोहोचवली जाईल असे आश्वासन दिले. ब्युरो रिपोर्ट, कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.